नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहकार इयत्ता बारावी या संदर्भात आपण मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये विचारले जाणारे संभावित प्रश्नसंच बघणार आहोत. आणि यामध्ये आपण प पहिला जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, हा उत्तरासहित बघणार आहोत आणि त्यानंतर कशा पद्धतीचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात ते बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, यामधील प्रश्न क्रमांक एक अ बघूया. खालील दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून आपल्याला विधाने पूर्ण करावं पुन्हा लिहायचे आहेत. पाच मार्कासाठी हा असतो एकमधील अ. तर यामधील पहिली रिकामी जागा बघूया. केवळ प्रवेश फी भरून सभासद म्हणून दाखल झालेली व्यक्ती सभासद होय, सहयोगी, क्रियाशील, नाममात्र. तर याचा योग्य पर्याय असेल नाममात्र. दुसरा आहे सहकार शिक्षण व प्रशिक्षणातून नेतृत्व निर्माण व्हावे ही अपेक्षा असते. पर्याय कुशल, अकुशल आणि स्वार्थी. याचा योग्य पर्याय कुशल. त्यानंतर तिसरा आहे नागरी सहकारी बँक रिकामी जागा भागात कार्य करते. तर पर्याय शहरी, ग्रामीण आणि जिल्हा. योग्य पर्याय शहरी असेल. चौथा आहे सहकार आयुक्त व निबंधक स्तरावर कार्य करतात, तालुका, राज्य आणि जिल्हा. याचा योग्य पर्याय राज्य. पाचवा आहे सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची संख्या ठरवण्याचा अधिकार यांना असतो. पर्याय सचिव, अध्यक्ष आणि निबंधक. तर याचा योग्य पर्याय असेल निबंधक. त्यानंतर अ गटातील शब्दांचा ब गटातील शब्द समूहासोबत योग्य जोड्या जुळवा, हा पाच गुणांसाठी. तर यामधील अ गट दिला आहे जिल्हा उपनिबंधक, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, क आहे राज्य सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय आणि ड आहे सहयोगी सभासद आणि ई आहे सभासद नोंदणी पुस्तक. तर याचा योग्य पर्याय जिल्हा उपनिबंधक. याचा योग्य पर्याय जो आहे तो सात बरोबर आहे, जिल्हा स्तर. ब आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, तर याचा योग्य पर्याय एकोणीसशे साठ. त्यानंतर क आहे राज्य सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय, तर याचा योग्य पर्याय चार बरोबर आहे, मुंबई. त्यानंतर आहे सहयोगी सभासद, तर याचा योग्य पर्याय एक असेल, संयुक्तपणे भागधारण करणे. आणि सभासद नोंदणी पुस्तक, तर याचा योग्य पर्याय नमुना आहे. त्यानंतर क आहे प्रश्न क्रमांक एक मधील खालील विधानांसाठी एक शब्द शब्दसमूह आपल्याला लिहायचा आहे. पहिलं बघूया, विशिष्ट कालावधीसाठी ठेवण्यात येणारी ठेव, याला आपण मुदत ठेव म्हणतो. त्यानंतर दुसरा आहे भाग प्रमाणपत्रावर प्रथम क्रमांकावर नाव असणारा सभासद क्रियाशील सभासद. तिसरा आहे सहकारी संस्थेशी संबंधित घटकांना सुजाण व शिक्षित करणारा वर्ग, सहकार शिक्षण व प्रशिक्षण. चौथा आहे राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची बँक, राज्य सहकारी बँक. पाचवा आहे अध्यक्षांच्या गैरहजेरीत सभेचे कामकाज चालवणारी व्यक्ती, तर याचा पर्याय आहे उपाध्यक्ष. त्यानंतर यामधील क प्रश्न आहे, खालील विधाने बरोबर किंवा चूक ते लिहायचे आहे आपल्याला. पहिलं आहे सहकार आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केंद्र शासन करते, हे विधान चूक आहे. दुसरं आहे सहकारी संस्थेच्या दृष्टीने हिशेब तपासणी महत्त्वाची असते, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर तिसरं आहे सहकारात नफ्यापेक्षा सेवेला अधिक महत्त्व दिले जाते, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर चौथा आहे संचालक हे दैनंदिन कामकाज पाहत नाहीत, हे विधान चूक आहे. पाचवा आहे सहकार शिक्षण व प्रशिक्षणामुळे सभासदांमध्ये जागरूकता निर्माण होते, तर हे विधान बरोबर आहे. यानंतर बघूया प्रश्न क्रमांक दोन, हा खाल आठ मार्कांसाठी आहे. खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. सहा दिलेले आहेत आणि यापैकी आपल्याला चार सोडवणं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये संज्ञा आहेत लाभांश, नंबर दोन कर्ज रोखे, त्यानंतर नंबर तीन ए टी एम, नंबर चार क्रियाशील सभासद, नंबर पाच उपविधी पोटनियम आणि नंबर सहा सहकार शिक्षण किंवा सहकार प्रशिक्षण. यापैकी जेही आपल्याला योग्य लिहिता येईल त्या चार आपण सोडवायचे आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. खालील विधानाबाबत स्वमत लिहा. यामध्ये आपल्याला कोणतेही दोन सोडवायचे आहेत. सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, म्हणजे एका याला आपल्याला तीन गुण आहेत. तर पहिला आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या कार्यावर राज्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. दुसरा आहे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या तुलनेत सहकारी संस्थांच्या उत्पादनात खर्च जास्त आहे. तिसरा आहे सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलांची नितांत गरज भासते. यापैकी कोणतेही दोन आपण सोडवावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन आपल्याला सोडवायचे आहे. एकूण बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर एकूण आपल्याला चार दिलेले आहेत, त्यापैकी तीन सोडवणे, पाचपैकी तीन सोडवायचे आहे. तर पहिला आहे चालू ठेव आणि बचत ठेव, दुसरा आहे नागरी सहकारी बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तिसरा आहे वैधानिक हिशेब तपासणी आणि अंतर्गत हिशेब तपासणी, चौथा आहे क्रियाशील सभासद आणि सहयोगी सभासद, पाचवा आहे पहिली साधारण मंडळ सभा व अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा. यानंतर प्रश्न क्रमांक पाच आपला संक्षिप्त टिपा लिहा. कोणतेही दोन आपल्याला सोडवायचे आहे. तर चार गुणांसाठी एक टीप असते. तर यामधील पहिला आहे हिशेब तपासणी वर्गीकरण ऑडिट वर्ग, दुसरी टीप आहे सहकार क्षेत्रापुढील आव्हाने किंवा त्यावरील उपाय, तिसरा आहे सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची गरज आवश्यकता किंवा वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंधन संस्था. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे कारणे लिहा. कोणतेही दोन आपल्याला सोडवायचे आहेत. एकूण आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. पहिला बघूया, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी रद्द करू शकतात. दुसरा आहे अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना सर्व सभासदांना दिलीच पाहिजे. तिसरा आहे अध्यक्षांची निवड व्यवस्थापन समितीमधून केली जाते.
यानंतर चौथा आहे, नागरी सहकारी बँकेच्या कामकाजात अनेक समस्या असतात, तर यापैकी कोणतेही दोन आपल्याला जे योग्य वाटतात ते सोडवावे. प्रश्न क्रमांक सात बघूया. दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. खालील प्रश्न आपल्याला कोणतेही दोन सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न आहे, नियोजित सहकारी संस्थेसाठी नाव राखून ठेवण्याबाबतचं आपल्याला पत्र लिहा. दुसरा आहे, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. तिसरा आहे, सहकारी सहकार आयुक्त व निबंधकाची वैधानिक कार्य लिहा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे आपला, व्यवस्थापन समितीची कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. हा आठ गुणांसाठी प्रश्न आहे. किंवा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठमधील सभेबाबत कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा किंवा सहकारी संस्थेच्या सभासदांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या या सविस्तरपणे स्पष्ट करा. अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला सहकार या संदर्भात आपण इतरही आपल्याला मागील व्हिडिओ बघायचे असेल तर ते इयत्ता बारावीच्या सहकारच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, ते आपण जाऊन बघावे. व सहकारचा पेपर आपण कसा सोडवला पाहिजे, मुद्दे कसे लिहिले पाहिजेत याही संदर्भात प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आपले अपलोड केलेले आहेत, तेही आपण जाऊन बघावे, जेणेकरून आपल्याला पेपर सोडवत असताना कुठल्याही दडपणाशिवाय व योग्य मुद्दे पद्धतशीरपणे आपण कशा पद्धतीने मांडले पाहिजे याचं योग्य मार्गदर्शन आपल्याला त्या प्लेलिस्टमध्ये केलेलं आहे. ही होती मित्रांनो आपली अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला बेस्ट ऑफ लक. आपण चांगला पेपर आत्मविश्वासाने विश्वासाने सोडवावा, कुठलंही घाई गडबड न करता पेपर आपण पद्धतशीर सोडवाल ही अपेक्षा. धन्यवाद.